राज्यात मॅफेड्रॉन हा अंमली पदार्थ म्हणजेच MD सहज मिळू लागले आहे. पुण्यात तर या अंमली पदार्थाने विळखा घातलाय. पुण्यात अंमली पदार्थ कसे येतात, कुठून येतात या संबंध आंतरराज्यीय टोळी पोलिसांनी उघडकीस आणली आहे. राजस्थानमधून व्यवसायासाठी आलेल्या काही तरुणांनी हे ड्रग्सचे रॅकेट चालवले होते. आता हे रॅकेट चालविणारे आणि ड्रग्सचा पुरवठा करणाऱ्यांची साखळीच पुणे पोलिसांनी उघडकीस आणली आहे. तब्बल 4 कोटी रुपयांचे MD drugs आणि 6 आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. गिफ्ट शॉपी आडून MDची विक्री. 13 दिवसांपूर्वी पुण्यातील खराडी भागातील दोघांकडून एक कारमधून 27 ग्रॅम MD हा पदार्थ जप्त करण्यात आला होता. दोघांविरुद्ध खराडी पोलीस स्टेशनला गुन्हा नोंदवण्यात आला होता. MDचा पुरवठा करणाऱ्यांचा शोध घेतला. त्यात मोतीसिंह श्रवणसिंह राजपुरोहित व हरीश सुजनाराम देवासी या तरुणांना ताब्यात घेण्यात आले. राजपुरोहित हा गिफ्ट शॉपी तर हरीश राम देवासी हा मोबाईल शॉप चालवित होता. हे दोघे मूळचे राजस्थानचे आहे. व्यवसायाच्या आडून हा गोरखधंदा सुरू केला होता. गेल्या वर्षभरापासून ते MD अंमली पदार्थ पुण्यात विकत होते. हा माल ते राजस्थानमधून मागवत होते. त्यानंतर गेल्या आठवड्यात योगेश उर्फ मनीष बाबूराव बिश्नोई हा राजस्थानमधून अंमली पदार्थ घेऊन पुण्यात येत असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पोलिसांनी कारवाई करत बिश्नोई याला ताब्यात घेऊन त्याच्याकडून 151 ग्रॅम MD म्हणजेच तब्बल 30 लाख रुपये किमतीचे MD जप्त केले. त्यानंतर त्याचा मावस भाऊ सचिन उर्फ SK Ramesh Kumar Bishnoi याला पुण्यात अटक करण्यात आली. त्याने पुण्यातील मांजरी बुद्रुक येथील अमित सुनील घुले याला MD अंमली पदार्थ विक्री केल्याची माहिती मिळाली. घुले याला ताब्यात घेण्यात आले. त्याच्याकडून फॉर्च्युनर गाडीत 398 ग्रॅम MD पदार्थ जप्त केला. त्याची किंमत 79 लाख रुपये आहे. पाळीमुळे शोधले. पुण्यात कारवाई झाल्यानंतर पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी 5 अधिकारी आणि 20 कर्मचारी अशा पथकाला टोळीचे रॅकेट शोधण्यास सांगितले. अंमली पदार्थ विरोधी पथकाचे प्रभारी पोलीस निरीक्षक पंडित रेजितवाड यांच्या नेतृत्वाखाली हे पथक थेट राजस्थानात गेले. अंमली पदार्थाचा मुख्य वितरक रतनलाल कृष्णाराम जाट याला अटक केली. हा आरोपी केवळ 20 वर्षांचा आहे. त्याच्याकडून तब्बल 2.75 कोटींचे MD अंमली पदार्थ जप्त केले. त्याचबरोबर या गुन्ह्यात फरार असलेला आरोपी रामकरण जाट उर्फ चौधरी उर्फ सियाग याला अटक करण्यात आली आहे.